बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. शिरोळ तालुक्यात ऊस आंदोलन चिघळत चाललंय. शनिवारी मध्यरात्री ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या चाकातील हवा काढून काही वाहनं पेटवण्यात आली. त्यामुळे शिरोळ तालुक्यात आज तणावाचं वातावरण होतं. ऊस दराबाबत कारखानदारांकडून ठोस निर्णय झाला नसल्यानं यावर्षी शेतकरी संघटना आक्रमक बनल्या आहेत. त्यातून ठिकठिकाणी ऊस वाहतूक रोखली जातीये. यंदाच्या गळीत हंगामात साखर कारखानदारांनी ऊसाला पहिली उचल म्हणून तीन हजार चारशे रुपये जाहीर केलेत. पण स्वाभिमानी शेतकरी संघटना, आंदोलन अंकुश यांना ही रक्कम मान्य नाही. ऊसाला तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये दर मिळावा या मागणीसाठी शेतकरी संघटना आणि आंदोलन अंकुशकडून शिरोळ तालुक्यातील ऊस तोडी रोखल्या जात आहेत. शिवाय कर्नाटक राज्यातून होणारी ऊस वाहतूक थांबवली आहे. शनिवारी मध्यरात्री कुरुंदवाड, मजरेवाडी, बस्तवाड, तेरवाड या भागात ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉली अडवण्यात आल्या. संतप्त आंदोलकांनी वाहनांच्या टायरमधील हवा सोडून वाहनं पेटवली. त्यामुळे शनिवार रात्रीनंतर शिरोळ तालुक्यात तणावाचं वातावरण निर्माण झालं. एकीकडे एक नोव्हेंबरपासून कारखाने सुरू होत आहेत, तर दुसरीकडे गनिमी काव्यानं शेतकरी संघटना ऊस वाहतूक रोखत आहेत. शेडशाळमध्ये ऊस वाहतूक रोखून धरण्यात आली. कर्नाटकातून येणारे ऊसाचे ट्रॅक्टर अडवून आधी दर जाहीर करा मग कारखाने सुरू करा या भूमिकेचा पुनरुच्चार करण्यात आला. दरम्यान शिरोळ तालुक्यात ऊस आंदोलन चिघळत असून पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीनं बैठक बोलावून तोडगा काढावा अशी मागणी सर्वसामान्य ऊस उत्पादक शेतकरी करत आहेत.